नमस्कार, मी prapti redkar, म्हणजेच सावळ्याची जणू सावली या मालिकेतली तुमची लाडकी सावली.
हॅलो, मी bhagyashree dalvi म्हणजेच तारा.
आता जसं ताईने विचारलं की आमचं ऑफ स्क्रीन बॉन्ड कसं आहे.
ऑफस्क्रीन बॉन्ड राहू देत, कारण ते तर तुम्हाला दिसेलच, बट ऑनस्क्रीन सांगायची गरज नाही वाटत आहे मला, कारण प्रोमोजवर किंवा झीच्या सोशल मीडिया हँडलवर ताराला जे काही प्रेम मिळतं, म्हणजे जे काही राग व्यक्त केलेला असतो, so I am really sorry in advance. पण I really hate Savali. मला अजिबात आवडत नाही ती. ताराला अजिबात आवडत नाही सावली.
हो, आणि भाग्याला?
<laughs> ते कळेलच आता आतमध्ये गेल्यावर. Come on.
So ही आमची रूम आहे, म्हणजे इथे मी, मेघाताई आणि भाग्या असतो. आम्हाला आमची रूम अशी खूप, तरी आम्ही इतकं डेकोर केलं नाही आहे, बरंचसं डेकोर अजून करायचं बाकी आहे.
पण डेकॉरपेक्षा जास्त आम्हाला ती ऑर्गनाइज्ड आणि प्रत्येकाची वस्तू ज्या त्या जाग्यावर जी ठेवलेली असते ती तिथेच असली पाहिजे.
ऑर्गनाईज, हां, क्लीन.
चला आमच्या makeup Room,
Let's go. Hi,
welcome आमच्या मेकअप रूममध्ये.
स्वागत आहे आमच्या मेकअप रूममध्ये.
सो आल्या आल्या तुम्हाला आधी हा कॉर्नर दिसतो. It is very spiritual, motivational आणि ग्रीन कॉर्नर आहे हा आमचा.
हो,
आणि thanks to मेघाताई, तिने हे सगळं सेट केलं आहे.
तिने हे सगळं सेट केलंय. हो,
आणि प्राप्ती,
हे माझ्या बेस्टीने बनवलंय, जिचं नाव आहे Pooja. Thank you so much Ashu. मी तिला आशू म्हणते प्रेमाने. तर तिने हे पेंट केलं आहे, कारण तिला माहिती आहे मला शिवभगवान किती आवडतात, त्यामुळे तिने हे पेंट केलं आहे आणि तिने मला हे गिफ्ट दिलं आहे. इथे महाराजांची ही आहे फ्रेम, फ्रेमच म्हणू शकतो ना आपण एक. हे मेघाताईने आणलं आहे. हे सगळं ॲक्च्युली मेघाताईने आणलं आहे. तिने हे तिचं ना इंटिरियर काय बोलतात
ह्या रूमला लाईफ मेघाताईने दिली आहे.
दिली आहे. हो, म्हणजे ह्या गोष्टींमध्ये तिला कमाल आयडिया सुचतात की कुठे डेकोर करायचं, कसं करायचं.
हां,
इथे आम्ही आमच्या बॅग्स ठेवतो.
आमच्या बॅग्स असतात. This is storage.
अजून असतं, हां,
इवन हे मेघाताईने सोर्स केलं आहे.
शोधून आणलं हे तिने.
हां, हे तिने सोर्स केलं आहे कम्प्लिटली, कारण खूप घिचडी होते म्हणजे सगळ्यांच्या सामानाची, इक्विपमेंटची. सो तिच्यामुळे हे सगळं सॉर्टेड आहे की वापरून झाले की मशीन्स इथे ठेवले जातील. हे इथे आमचे ज्वेलरी बॉक्सेस आहेत आणि this is our mini kitchen, जिथे आमच्या भांड्या असतात, आमचे plates, spoons, everything, mugs.
Yes,
<laughs> आणि हे ऑल्सो डॉग फूड आहे.
इथे हे सुद्धा मेघाताईने आणलंय. इवन होल्ड ऑन, ही 20 kgsची डॉग फूडची बॅग ही पण मेघाताईने आणली आहे.
बाय.
त्याच्यानंतर हे क्यूटचं इथे, this is a washroom, इथे क्यूटचं डेकॉर आहे.
आणि ही जी वॉल आहे ती खास प्राप्तीने सेट केली आहे, ज्याच्यात खूप अशा गर्ली गर्ली गोष्टी आहेत, म्हणजे जेनझी वाईब तुम्हाला या वॉलला बघून मिळेल. It's all positivity, म्हणजे असं फील गुडवाली ही भिंत आहे. <laughs> आणि फायनली this is आर, जिथे आम्ही मेकअप करायला बसतो सगळे, म्हणजे.
त्यानंतर हे असं सगळं मेकअपचं. इथे काही काही मशीन्स असतात, ज्वेलरी बॉक्सेस. कधीतरी इच्छा झाली की मी थोडा वर्कआउट पण करते, तर हे 2 kgsचे त्या दिवशी Sanket 10 kgsचे उचलत होता आणि मी त्याला म्हणाले की एक काम कर, तू म्हणजे 2 kgsचे डंबल उचल, तुझी बॉडी बनेल डेफिनेटली. बट हे असं काही नाही, मी इथे ठेवते, ज्यांना वर्कआउट करायचं करू शकतात. ही लंच बॅग आहे. हा आमचा स्पीकर, ह्याच्याशिवाय काहीच नाही आहे. हे आमच्या दोघींचे फॅन, पिंक आणि ब्लू. ह्यावरून तुम्हाला आमचा बॉन्ड कळत असेल.
<laughs> Right,
Same company, same company. <laughs>
yeah, same company, we care.
आणि हे बघा,
इवन हे सुद्धा. अरे हा, प्लीज एक्सप्लेन this.
हे वेगळं. हा, हा जो एक स्टॅच्यू आहे, I mean showpiece आहे, तर ही सावली, तारा आणि मेघाताई.
आणि हे हा, म्हणजे दिस is done आणि ब्रॉट बाय मेघाताई ओनली.
मेघाताई. आणि हे सुचवलंय पण तिनेच.
हो, इवन हे मनी प्लांट आहे ते सुद्धा तिनेच आणलं.
हे मनी प्लांट.
आम्ही त्याचं लाईक जेव्हा शक्य होईल तेवढा पाणी चेंज करून वगैरे we take care of it.
हो, ही फ्रेम पण तिने शोधून आणली आहे.
Oh येस, सगळं तिने सोर्स केलेलं आहे.
देवा, सगळं सगळं.
We are living in it, we are living in Megha Dhade's world.
ये गर्ल.
<laughs>
आणि अजून एक खूप मजेशीर गोष्ट आहे जी मी लावते आता.
हां, प्लीज.
लाईट्स बंद कराव्या लागतील मला, तुम्हाला पण, तुम्हाला पण.
तुम्हाला पण. And welcome.
Welcome to a universe. This is fun. पण हे जे आहे क्यूटचा हा रोबो, हा आमचा खूप फेवरेट आहे. हे गौरीताईने दिलं आहे. आणि हे चालू करून, म्हणजे सीन्स नसल्यावर आम्ही दोघी हे चालू करतो, गाणी लावतो स्पीकरवर आणि चिल करतो, असं चालू असतं. आणि त्या व्यतिरिक्त म्हणजे दिवसभर आमच्या गप्पा ह्याच सुरू असतात. एकतर जेवणाच्या गप्पा सुरू असतात, काय खायचं उद्या, काय खायचं, काय खायची इच्छा होते, क्रेविंग.
हां, उद्या काय आणायचं डब्याला?
बरं, ही माझे सगळे क्रेविंग सॅटिस्फाय करते. मला काही लागलं तर लगेच ऑर्डर करणार.
परत आपण मेकअप रिलेटेड गोष्टी, परत अशा गोष्टी ज्याने आपण ग्रो होऊ, म्हणजे कार कधी घेतोय आपण किंवा घर कधी घेतोय आपण, अशा ज्या फ्रेंडशिप्स असतात ज्या पुढे जाण्यासाठी किंवा आपल्याला मोटिवेट करतात, त्या मला खूप आवडतात.
I got your point.
You got my point, right?
तुम्हाला कळलं ना?
तुम्हाला मी सगळं फिरवून फिरवून सांगते पण मला कळत नाहीये.
Right, yes. <laughs> जेव्हापासून हे इंटिरियर म्हणा किंवा छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा सेट झाल्यात ना, तेव्हापासून it feels like it's our place. म्हणजे खूप असं आपलेपण आलंय. मग मेघाताई आली तर, आल्यावर तर अजून असं फील होतं की अरे मेघाताई आली आहे किंवा आज ती नाही आहे, मग मिस करतोय आम्ही.
मिस करतो.
This is like a second home. हे घरासारखंच फील होतं.
करेक्ट. आणि असं पण बरेच जण म्हणतात की मेकअप रूमला मेकअप रूमसारखं ट्रीट करा, ते आपलं घर नाही आहे. ऑब्व्हियसली ते आपलं घर नाहीच, आपलं घर आहे ऑलरेडी. बट इथे आम्ही 14-15 तास असतो आणि त्या 14-15 तास आम्हाला इथे काढायचे आहेत. त्यामुळे ती जागा प्रॉपर असलीच पाहिजे, ती हायजेनिक असली पाहिजे, क्लीन असली पाहिजे आणि ऑब्व्हियसली क्यूट असली पाहिजे. <laughs> सो हे होतं आमचं मेकअप रूम क्यूटचं. हे आहे आमचं क्यूटचं मेकअप रूम मराठी. मी and my
आम्ही रोज सकाळी इथे येतो, छान काम करतो, खातो, will live our life इथे आणि मग मस्तपैकी घरी पण जातो.
yes. हो.
Yeah, that's all.
Thank you so much guys. तुम्हाला आमचं मेकअप रूम कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचा बॉन्ड कसा वाटला ऑफ स्क्रीन आणि ऑन स्क्रीन पण कसा वाटला हेही सांगा.
आणि आमचा बॉन्ड कसा वाटला तो प्लीज.
Thank you.
Thank you.